कागल दिवाणी न्यायालयात राष्ट्रीय लोक अदालतीत 63 फौजदारी, 3 दिवाणी, बँकेची 13, ग्रामपंचायत, महावितरण आणि BSNLची 881 प्रकरणं आज तडजोडीनं निकाली काढण्यात आली. तसंच 49,18,451 रुपये वसूल करण्यात आले.
राष्ट्रीय विधी सेवा प्राधिकरण आणि महाराष्ट्र राज्य विधी सेवा प्राधिकरण यांच्या निर्देशानुसार कागल तालुका विधी सेवा समितीच्या वतीनं कागल दिवाणी न्यायालयात राष्ट्रीय लोक अदालत घेण्यात आली. कागल दिवाणी न्यायाधीश BD गोरे यांच्या मार्गदर्शनाखाली लोक अदालत पार पडली. त्यामध्ये बँकांची 936, ग्रामपंचायत, महावितरण आणि BSNLची 1689, दिवाणी 3 आणि फौजदारी 63 प्रकरणं तडजोडीसाठी ठेवण्यात आली होती. यातील बँकांची 13 प्रकरणं तडजोडीनं निकाली काढण्यात आली. यावेळी 10,74,000 रुपये वसूल करण्यात आले. ग्रामपंचायत, महावितरण आणि BSNLची 1689 प्रकरणं तडजोडीसाठी ठेवण्यात आली होती. त्यातील 881 प्रकरणं तडजोडीनं निकाली काढत 20,94,140 रुपये वसूल करण्यात आले. प्रलंबित दिवाणी प्रकरणातील 3 आणि फौजदारी 63 प्रकरणं निकाली काढत 15,50,311 रुपये वसूल करण्यात आले. पॅनेल प्रमुख म्हणून न्यायाधीश BD गोरे, सहदिवाणी न्यायाधीश श्रीमती PS Patil, Kagal वकील बार असोसिएशनचे अध्यक्ष ॲडव्होकेट मिलिंद पाटील, उपाध्यक्ष संभाजी दावणे यांनी काम पाहिलं. यावेळी सरकारी वकील, कर्मचारी आणि पक्षकार उपस्थित होते.